गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सातसंगतजी मोठ्या प्रेमाने बोलूया धन्यरंकारजी. सातसंगत, विश्वास एक सुप्त ताकद आहे, ती शक्तिसूचक आहे. पराभूत झालेल्या व्यक्तीमध्ये जर आपण विश्वास जागृत केला तर त्याच्यामध्ये पुन्हा नव्याने विजय मिळवण्याची ताकद निर्माण होते. एखादा व्यक्ती जर रोगानं त्रस्त झालेला असेल तर त्या व्यक्तीमध्ये डॉक्टरद्वारे निर्माण केलेल्या विश्वासामुळेच तिच्यामध्ये जगण्याची आशा पुन्हा निर्माण होते. विश्वास आहे तर सर्व काही आहे. सातसंगत, प्रभू श्रीरामचंद्रांच्या दर्शनाची आशा अभिलाषा मनात ठेवून वर्षानुवर्ष त्यांची वाट पाहणं यातही भक्त शबरीच्या मनातला विश्वास कारण ठरला. त्याचप्रमाणे एका संजीवनी बुटीसाठी संपूर्ण डोंगराचे डोंगर उचलून आणणं यातही भक्त हनुमानाच्या मनातही शक्तिसूचक विश्वासच काम करत होता. संतजनांनो, सृष्टीमध्ये जे काही चाललं आहे तो सर्वच्या सर्व विश्वासाचाच खेळ आहे. एक व्यापारी दुसऱ्या व्यापाऱ्यावर, एक मित्र दुसऱ्या मित्रावर विश्वास ठेवतो. भावाभावामध्ये, पिता पुत्रामध्ये, पत्नी पतीमध्ये असणारं नातं विश्वासामुळे दृढ होतं. विश्वास या शब्दाची आपण सामान्य फोड केली तर विश्व अधिक आस अशी होते. म्हणजे विश्व अर्थात ही संपूर्ण सृष्टी आणि आस म्हणजे आशा. सातसंगत, विश्वास हीच ती आशा आहे ज्या केंद्राच्या सभोवताली हे संपूर्ण विश्व फिरत आहे. विश्वास जर नसेल तर काहीच नाही. विश्वास नसेल तर साऱ्या विश्वामध्ये अशांती माजेल आणि सृष्टीचा विनाश व्हायला वेळ लागणार नाही. ही धरती जर आज तागायत कायम असेल तर ती केवळ परस्परांवरील विश्वासामुळेच आहे. सातसंगत, विश्वास असावा पण अंधविश्वास नसावा. जेव्हा एखाद्या बरोबर व्यवहार व्यापार करायचा आहे, नातेसंबंध निर्माण करायचे आहे, तेव्हा संपूर्ण माहिती आणि विचारांती हे कार्य करायला हवं. कारण विचार करून म्हणजे डोळसपणे ठेवलेला विश्वास जर जीवनदायी ठरत असेल, लाभदायक ठरत असेल तर मग डोळे झाकून ठेवलेला अंधविश्वास तितकाच आपल्यासाठी नुकसानदायक ठरू शकतो. म्हणून विश्वास ठेवताना विवेकाची फार आवश्यकता आहे. तेव्हा कुठे तो विश्वास फलदायी ठरतो. सांसारिक बाबतीत विश्वास ठेवताना लोकांमध्ये खूप जागरूकता पाहायला मिळते. विश्वास ठेवताना तो तोलून मापून ठेवला जातो. पण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये मात्र अधिकतर लोकांमध्ये विवेकहीनता आणि अंधविश्वासच दिसून येतो.
त्यामुळे सातसंगत कदाचित कबीरजींना यासाठी म्हणावं लागलं की फुटी आंख विवेक की लखेन संत व संत. विवेक बुद्धीमुळे सत्य आणि असत्याची जाणकारी होते. खरा संत आणि सद्गुरू यांची ओळख पटते. सातसंगत अशा सद्गुरू प्रती समर्पित होऊन याचना केल्यास सद्गुरू ही शरणागत जीवावर कृपा करून त्याला आदी अनादी सत्य परमात्म्याशी जोडतो. सत्य परमात्मा अर्थात जीवनाचा उद्देश ज्या सद्गुरू कृपेने सहज साध्य झाला तो सद्गुरू त्याच्यासाठी मग प्रत्यक्ष परमात्मा स्वरूपच होऊन जातो. मग आशा अपेक्षांच्या रूपाने थोड्याफार प्रमाणात इतरत्र असणारं त्याचं ध्यान हटवून तो संपूर्णतः अशा सद्गुरूप्रती शतप्रतिशत समर्पित होतो आणि त्याला होणं आवश्यकच आहे. कारण म्हणलं आहे की एक भरोसे एक बल एक आस विश्वास. सातसंगत सद्गुरूकडून परमसत्याचं ज्ञान झाल्यानंतर त्यावर विश्वास होणंही फार महत्त्वाचं आहे. कारण हे ज्ञान म्हणजे एखादं ॲलोपॅथिक औषध नाही की जे घेतलं आणि बस अर्ध्या एक तासात त्याचा परिणाम सुरू झाला. पण सद्गुरूचं हे ज्ञान त्या होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक औषधाप्रमाणे आहे की ज्याचा परिणाम व्हायला जरूर वेळ लागतो, पण ते रोगाला मुळापासून नष्ट करतं. संतजनांनो, सद्गुरूच्या या ज्ञानाचा जर आमच्या नेहमीच्या दैनंदिन जीवनामध्ये वापर केला गेला तर निश्चितपणे लाभदायक आणि असरदायक सिद्ध होते. शिवाय पथ्य पाणी सांभाळणारा रोगी जसा लवकर बरा होतो तसं गुरुवचनानुसार जीवन जगणारा भक्त निश्चितपणे श्रेष्ठ अवस्था प्राप्त करतो. अशा प्रकारे हळूहळू का होईना पण खात्रीपूर्वक हे ज्ञान जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणते. सातसंगत भौतिक गोष्टींच्या तराजू ज्ञानाची तुलना केल्यानेही विश्वास कमजोर होण्याची शक्यता असते. भक्तीचा मूलाधार असणारा विश्वासच जर कमजोर झाला तर मग त्या ज्ञानाच्या वास्तविक लाभापासून आपण वंचित राहतो. म्हणून जीवनात जर आपल्याला परिवर्तन आणि प्रगती हवी असेल तर मग श्रद्धा, सबुरी आणि संपूर्ण विश्वासाने त्या ज्ञानावर भरोसा ठेवावाच लागतो, जे आमच्या जीवनात परिवर्तन घडवून आणायला सक्षम आहे. सातसंगत ज्ञानावर विश्वास दृढ झाला तर सद्गुरूवर विश्वास दृढ होतो आणि भविष्यात अशा भक्तांमध्ये इतकी दृढता येते की कोणत्याही प्रकारचे संकट आलं तरी असा दृढ विश्वास भक्त किंचितही न डगमगता आपला स्वामी सद्गुरू आणि त्याच्या ज्ञानावरचा विश्वास थोडा सुद्धा ढळू न देता याच विश्वासाच्या जोरावर कोणत्याही लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या संकटातून सहज पार होतो. सातसंगत विश्वास हा भक्तीचा मूलभूत पाया आहे.
निराकार निर्गुण देवावर श्रद्धा ठेवणं महत्त्वाचं आहे. कर्मकांडापेक्षा आत्मज्ञान, सद्गुरूची कृपा आणि ईश्वराच्या एकत्वाची जाणीव हेच खरे भक्तीचे सार आहे, ज्यामुळे आपोआपच ज्ञान, प्रेम, निस्वार्थ सेवा वाढते आणि हाच विश्वास भक्तीचा मूलाधार बनतो. सातसंगत फक्त कर्मकांड आणि बाह्य पूजा करण्याऐवजी आत्मज्ञान प्राप्त करणं आणि ईश्वराच्या एकात्मतेचे ज्ञान समजून घेणं हे खरे भक्तीचं स्वरूप आहे आणि या ज्ञानामुळेच विश्वास हा दृढ होतो. सातसंगत हे ज्ञान आपल्याला फक्त सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच प्राप्त होतं आणि आपल्याला भक्तीचा मार्ग अगदी सहजपणे स्पष्ट होतो आणि सद्गुरूच विश्वासाचा आधार बनतात व भक्तीला योग्य ती दिशा देतात. सातसंगत निस्वार्थपणे सेवा करणं, मानवतेवर प्रेम करणं आणि सर्वांमध्ये एकच ईश्वर पाहणं हे खरे भक्तीचे भाग आहे आणि यातूनच दृढ विश्वास निर्माण होतो. संतजनांनो, चांगल्या लोकांच्या संगतीत राहून नियमित सत्संग करून आपल्याला विश्वास आणि भक्ती वाढवता येते. सातसंगतजी बघा, बाह्य गोष्टींपेक्षा आपलं मन शुद्ध ठेवणं, विचार चांगलं ठेवणं, प्रेमानं बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हे आंतरिक बदलच आपल्यातील खऱ्या विश्वासाला जन्म देतात. संतजनांनो, विश्वास म्हणजे निराकाराच्या ज्ञानावर असलेली निष्ठा आणि भक्ती आणि त्याच ज्ञानावर आधारित सेवाभावी आणि प्रेमदायी जीवन जगणं, ज्यात तर्क आणि अनुभवापेक्षा दृढ श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. सातसंगत निराकाराच्या ज्ञानावर असलेली दृढ श्रद्धा, विश्वास हाच खरा भक्तीचा मूलाधार आहे. संतजनांनो, मोठ्या प्रेमाने बोलूया धन्य निरंकारजी.